हरकत नाही. घ्या चहा घेऊ.
भाऊ रिलॅक्स.
नाही यार. ते पाणी सांग.
खरंच अवघड आहे. म्हणजे कल्पना पण करवली जात नाही.
त्यांना आघाडी तुझी जागा आहे.
कार्यकर्ते कार्यकर्ते रुग्णालयाबाहेर ठाण मांडून बसले.
नाही बसले तिथे, इथं बसले, इथं बसले.
बारामती, पुणे.
हो ना.
एक साताऱ्याचा जो सुयश आहे तो आपल्या साताऱ्याचा त्यांचा.
हो.
आपल्या सातारा.
मोठा माणूस गेला का?
मोठा
बंद करा.
बरोबर आहे का? भाऊ, काय सांगणार की आज संपूर्ण महाराष्ट्र हादरलेला आहे. अजितदादा पवारांचं आज विमान अपघातात दुःखद निधन झालेलं आहे. मनाला चटका लावणारी घटना आहे, काय सांगणार?
खरं तर अत्यंत दुःखद आणि वेदना देणारी ही सकाळी सकाळी बातमी कानावरती पडली. खरं तर एका महान नेत्याला महाराष्ट्र मुकलेला आहे. अजित दादांचा स्वभाव संपूर्ण देशभराला माहीत आहे. अत्यंत स्पष्ट बोलणारा नेता म्हणून त्यांची ख्याती होती. मला आठवतं की काही महिन्यापूर्वीच ते माझ्या घरी आले होते भेटायला आणि घरून जसे परत निघाले तसं मी त्यांना गमतीनं म्हटलो, दादा आज तुम्ही काही कमेंट नाही केली. ते वर खाली बघत होते असं. मग दादा तुम्ही येण्याच्या अगोदर मी 2 दिवस अगोदर माझं घर साफ करून घेत होतो. एवढा एक दरारा ज्या माणसाचा होता, मग ते शासकीय कार्यालय असेल, खाजगी कुठं जरी गेले तर ते सर्व त्यांचा कटाक्ष त्या ठिकाणी कायम स्वच्छतेवरती, कामावरती त्या ठिकाणी असायचा.
असा नेता नेता महाराष्ट्राला फार क्वचित मिळतो आणि त्यातले ते दादा होते. खूप अपरिमित दुःख असं झालं आम्हाला आणि महाराष्ट्राची खूप मोठी हानी या ठिकाणी झाली. महाराष्ट्र एका मोठ्या नेत्याला मुकला. सकाळी 6ला ज्यांचा दिवस सुरू व्हायचा असा नेता या ठिकाणी हरपलेला आहे. जनतेच्यासाठी लोकशाही बळकट करण्यासाठी निघालेला माणूस अशा पद्धतीने जातो हे फार वाईट आहे.
त्यांचं जे कर्मभूमी बारामती या ठिकाणी त्यांचं निधन झालेलं आहे. अतिशय शिस्तप्रिय नेता म्हणून त्यांच्याकडे बघितलं जायचं.
हो, अर्थातच दादांची शिस्त संपूर्ण महाराष्ट्राला आहे आणि दादामुळं अनेकाला शिस्त लागलेली आहे. राजकारणामध्ये लवकर उठण्याची, कामावरती लवकर जाण्याची, थोरले पवारसाहेब असतील, दादा असतील, त्या घराण्याचं एक मोठं योगदान महाराष्ट्रासाठी.
तुम्ही देखील काहीसे भावूक झालेले दिसतात आहे.
अर्थात आता गेली 40 वर्षाचे सहकारी आम्ही आहेत.